आहे तर आपण करूया आज वांग्याचं भरीत तर इथे पहा मस्त असं वांग आणलो होत मी तर या वांग्याला इथे मध्ये असं मी चाकून टोचून आहे म्हणजे असे चित्र केलेले आहे जेणेकरून आतमधूनपर्यंत पर्यंत छान असं हे भाजलं जाईल हे दाखवते एक वेळा तुम्हाला तो ही है ही है उस उस थी है। तर हे वांग आहे वांग्याला अशा प्रमाणे इथे मध्ये असं आपल्याला बस टोचून घ्यायचं आहे थोडंस असं एकदम आरपार नाही करायचं असं थोडंसं असं टोचून घ्यायचं आणि मग याला भाजून घ्यायचं आहे छान इथे मी गॅसवर अशी जाळी ठेवून घेतलेली आहे तुम्ही डायरेक्ट भाजलं तरी चालेल चुलीत भाजलं चूल असेल तुमच्याकडे तर त्यावर ते एकदम छान लागतं आहे भरीत तर इथे पहा मी अशी जाळी ठेवून घेतली आहे आणि आता याला मीडियम फ्लेमवर छान आपल्याला हे वांग भाजून घ्यायचं आहे भाजलेल्या वांग्याचं भरीत काही वेगळंच लागतं आणि आता तोपर्यंत भाज्या कापून घेते मी चिरून घेते आता इथे मेथी आहे मेथी स्वच्छ धुवून निवडून स्वच्छ धुवून इथे बारीक चिरलेली आहे त्यानंतर तीन अशा मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत एक साधा कांदा तुम्हाला साधा नसेल तर पातीचा टाकू शकता मी पातीचाच टाकणार आहे त्यानंतर वटाण्याच्या शेंगा आहे मिरची आहे मिरचीचा आपल्याला ठेचा करायचा आहे मुळा खायला छान वरून असं मस्त कोथिंबीर छान आदभरीत करायचं आहे आणि टोमॅटो पण घ्यायचे आहे मी टोमॅटो घेते बारीक कट करून घ्यायची आहे टोमॅटो ते वांगं चेक करत जायचं म्हणजे एक साईड झाली की याला अशी पलटवत जायची म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित हे भाजलं जाईल एक साईड शिजलं आहे आता ही अजून टर्न करायची बाजू आणि अशा पद्धतीने छान असं मी पूर्ण वांगं भाजून घेते भाज्या कट करून घ्यायच्या आहे टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे ते पटापट अस भाज्या कट करून घेते तिथे मी मोठा एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे कारण हा टोमॅटो खूप मोठा होता छोटे असेल तर दोन घेतले तरी चालेल आणि एकदम जास्त भाज्या पण नको तर मग वांग्याचे टेस्ट लागणार नाही त्यामुळे भाज्या पण आपल्याला थोडा मिडियमच टाकायच्या आहे तर इथे हे टोमॅटो आपण चिरून घेतलेला आहे त्यानंतर इथे आहे बारीक चिरलेली धुवून घेतलेली स्वच्छ मेथी आता आपल्याला इथे थोडेसे वाटाण्याचे मी दाणे आहे थोडे काढून घेते थोडेसे आपल्याला वाटाण्याचे डाळे पण लागणार आहे एक छान अशी चव लागते आणि हिवाळ्यातलं भरीत म्हणतं की खूप पौष्टिक कारण सगळ्या भाज्या राहतात या आणि सगळ्या भाज्या मिळतात आता या सीझनमध्ये आणि बाकी सीझनमध्ये कसं आपण मेथी वगैरे एवढं घालू नाही शकत हिरवा कांदा वगैरे आता स्वस्त आणि छान मिळतो तर तुम्ही पण अशा पद्धतीने मी सांगते अशा पद्धतीने भरीत करून बघा खूप जण वांग शिजवून किंवा बारीक चिरून अशा पद्धतीने करतात भरीत पण हे जे भाजून आहे याचं खूप वेगळीच टेस्ट लागते कोणी कोणी कच्चं पण खातं म्हणजे फोडणी घालत नाही कच्च्या भाज्या आणि असं भाजलेलं वांग्याचं वांग अशा पद्धतीने पण खातात जास्त नाही आपल्याला एक पाच सहा इथे वाटाण्याच्या शेंगा मी दाणे काढून ट घेतलेले आहे थोडासा मी हिरवा पातीचा कांदा स्वच्छ धुवून चिरून कापून घेते तर कांदा पात मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे साधा पण कांदा तुम्ही थोडा टाकू शकता आणि थोडीशी पात टाकायची अशा कांद्याची पात चिरून घेते आणि इथे मी दोन मिरच्या आहे तर या दोन मिरच्या अशा बारीक कापून घेते कैचिनी मिरची जर कैचिनी कापली तर हाताला तिखट लागणार नाही त्यामुळे ही, ही एक टीप लक्षात ठेवायची मिरची कापताना कधी कैचिनी कापायची जी आपली स्वयंपाकातली कैची असते भाज्या कापांची कोथिंबीर किंवा पातीचे कांदे वगैरे मेथी अशा काही गोष्टी असतात ज्या आपण कैचिनी कापू शकतो तर भाजीची अशी कैची मिळते आणि ती घेऊन अशा पद्धतीने मी मिरची कापते जेणेकरून हाताला तिखट लागणार नाही अशा पद्धतीने एवढ्या आपल्याला भाजी टाकायची आहे थोडी कोथिंबीर पण आता मी कापून घेते आणि मग सांगते तुम्हाला समोरची प्रोसेस मग छान भाजल्या गेलेला आहे तुम्ही पाहू शकता आणि याला आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे कारण खूप गरम आहेत आणि मग याची वरची जी साला आहे ही साला अशी काढून घ्यायची आपल्याला हे भाजल्या गेला ना त्याची सालं अशी ॲटोमॅटिक बाहेर निघतात अशी गरवर पूर्ण आता भाजून घेते तुम्हाला दाखवते सोलून झाले आहे याचं हे देठ अशा पद्धतीने काढून घ्यायचं एकदम सॉफ्ट असं भाजलं जातं मंद आचेवर छान भाजून घ्यायचं हे देठ काढून टाकते याला एक वेळा चेक करायचं की आतमध्ये काही कीड वगैरे आहे का छान वांग आहे कुठेच कीड नाहीये काही नाहीये कधी कधी काय आत बाहेरून छान दिसतं पण आतून कीड लागलेली असते तिथे छान वांग भाजले गेलेलं आहे आता फोडणी करायची आपल्याला टाकून घ्यायचं आहे पहिले थोडं तेल दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे तर जिरे जिरे मोहरी तडतडली टाकायचं आहे से आपल्याला साधा कांदा टाकायचा सा, आहे एकदम दपातीचा कांदा नाही टाकायचा सा, साधा कांदा टाकायचा सा। ता सा। आहे बरोबर लसणाच्या पाकळ्या मोठ्या ठेकून घ्यायच्या आहेत त्या पेस्ट नाही करायची आहे थोडं करून थो घ्यायचं थो आपल्याला आहे मेथी आणि टोमॅटो त्यानंतर मिरची आणि बाकीचा कांदा सोडा आधी टाकायचा मिक्स करून घेतो दोन मिनिट परतून घेतलं यामध्ये लगेच टाकायचं आहे हळद त्यानंतर आपण मेथी टाकली आहे पण थोडी अशी थोडं आपण तिखट टाकायचं बस बाकी काही नाही टाकायचं मसाले मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये उरलेली थोडी मेथी आणि आपले जे दाणे होते वाटाण्याचे ते त्यामध्ये टाकून द्यायचे एकदम जास्त शिजवत नाही भज्या बसायच्या भाज्या कारण भरीत ऑलरेडी शिजलेला आहे आणि भाज्या पण थोड्या आपल्याला असा येईल असा खूया एकदम शिजल्या मग चांगलं नाही लागतो घरी त्यानंतर यामध्ये टाकायचं हे शिजलेलं भांग आता याला सगळं मिक्स करून घ्यायचं एकदम तर प्रेस करून असं याला एकजीव करून घ्यायचं भरतामध्ये याला मिक्स करून घ्यायचं सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे म्हणजे भाज्याचा वगैरे अंदाज घालून आपल्याला मीठ घालायचं आहे त्यामुळे मीठ आधीच घालायचं नाही छान मिक्स झाला आहे आपलं यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ अंदाजाप्रमाणे आणि यामध्ये कुठलेच मसाले वगैरे घालायचे नाही नाही तर मग भाज्यांची आणि जी वांग्याची चव आहे ती निघून जाते त्यामुळे जसं आहे तसंच आपल्याला ठेवायचं आहे कुठलाच गरम मसाला घालायचा नाही आहे वांग्याची टेस्ट आली पाहिजे आणि भाज्यांची तर अशा पद्धतीने मिक्स करून झाला आहे दोन मिनिट याला वाफ आणली की इथे आपलं वांग्याचं भरीत एकदम रेडी भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर छान तुम्ही खाऊ शकता इथे एक दोन मिनिट मी शिजू दिलं होत आणि आता टाकायचे छान कोथिंबीर अशा पद्धतीने वांग्याचं भरी रेडी भरीत एकदम रेडी आहे तर रेसिपी कशी वाटली आणि हिवाळ्यात असं तुम्ही भरीत करता का भरपूर भरपूरपणे करत पण असेल आणि करत असाल तर मला प्लीज कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल जे कोणी त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून माझे जे सगळे व्हिडिओज तुम्हाला येतील आणि व्हिडिओ बघितला की प्लीज एक लाईक करू द्यायचा मग त्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करायचा चला मग भेटूया अजून अशाच नवीन रेसिपीसोबत तोपर्यंत पाहत राहा इझी बुकिंग सुप्रिया